मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार संजय मंडलिक साहेब यांच्या करवीर विधानसभा मतदारसंघातील प्रचाराच्या नियोजनासाठी महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक समन्वय बैठक आज बोलवलेली. या बैठकीला उपस्थित सर्वच घटक पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी इथं आल्याबद्दल मी माननीय नरके साहेबांच्या वतीनं त्यांच्या सर्वांचं आभार मानतो. आताच मंडलिक साहेबांनी त्यांची कार्यपुस्तिका थोडक्यात आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केली. दादा, ती पुस्तिका करवीर विधानसभा मतदारसंघात 3,10,000 मतदान आहे, भागिले 4 केलं तर 75,000 प्रति होतात, गुणिले 6 केलं करा की हा, तर ती माहिती तेवढी प्रत्येक घराघरामध्ये जाऊ दे. म्हणजे जो काही 15-20 दिवस आधी उमेदवारीच्या आधी मोठा फुगा तयार केला होता, आपण किती क्रियाशील खासदार आहात ते त्यातलं मी निघून जाईल आणि क्रियाशील किती आहे ते त्यांचेच लोक त्यांना समजावून सांगत जातील. आणि दुसरी <laughs> आणि सगळ्यात दुसरी आमची अजूनही तुम्हाला विनंती सूचना की लवकरात लवकर सर्व डिजिटल प्रिंट मीडिया घेऊन इतक्या उघडत्या शैलीमध्ये तुम्ही अगदी उचंगीपासून धामणीपर्यंतचे सर्व प्रकल्प, सर्व लपातला या सगळ्यांचा उल्लेख केला. कारण गेल्या 35 वर्षामध्ये तुम्ही विद्यार्थी दशेपासून म्हणजे युवक काँग्रेसमध्ये जवळपास 10 वर्ष काम केले, सहकार बोर्डावर 10 वर्ष काम केलेलं आहे, जिल्हा परिषदमध्ये 10 वर्ष काम करून सभापती, त्याचबरोबर तुम्ही अध्यक्ष झालेला आहे. तुम्ही केडीसी बँकेमध्ये जवळजवळ 12 वर्ष संचालक आहात, खासदार आहात, म्हणजे ग्रामीण तसेच शहरी भागाशी सर्व थरातल्या लोकांशी गेली 35 वर्षे युवकांच्या पासून ज्येष्ठांच्या पर्यंत सक्रियरित्या तुम्ही सर्वांच्या संपर्कात आहात. त्यापेक्षा त्यांची वेगळी ओळख सांगतो, म्हणजे पत्रकारांनी ते काही लिहून घेऊ नये. खरं म्हणजे 2009 लोकसभा निवडणूक पुनर्रचना झाल्यानंतरची पहिली झाली, ती सदाशिवराव मंडलिक साहेबांची एका वेगळ्या पद्धतीने झाली. ती निवडणूक ज्या ज्या लोकांनी हातात घेतली त्यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं. 14 साली तुमची निवडणूक आदरणीय चंद्रकांत दादाने हातात घेतली, त्यांच्यासोबत सगळ्यांच्या बरोबर तुम्ही काम केलेलं होतं. त्याचबरोबर 19 साली तुम्हाला एका वेगळ्या लोकांनी तुमची निवडणूक हातात घेतली, त्यांच्यावर काम केलं. आता चौथ्यांदा उभारताय, म्हणजे तुम्हाला शिवसेना असू दे, राष्ट्रवादी असू दे, भाजप असू दे, सगळ्यांच्या कोर टीम काय आहेत, कोणाची कुठे ताकद आहे, सगळं आतलं बाहेरचं सगळं माहीत असताना एकमेव उमेदवार कोण असेल तर संजय दादा मंडलिक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि छुपी ताकद कुणाच्या लक्षात येईना झालेलं आहे. आणि तुम्ही अतिशय संयमानं सगळ्यांना विनयशील पद्धतीनं सोबत घेता, ही तुमच्या स्वभावाची खुबी आहे. येणाऱ्या महिनाभरामध्ये इथं जमलेलं तुम्हाला सर्व सहकाऱ्यांचं कर्तव्य असणार आहे की अगदी रात्रंदिवस एक करून झटून आपण काम करायचं आहे. आता चंद्रदीप साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं एक 20 लोकांची यादी आपली जी आहे 25 लोकांची, ती थोडी घेऊन आपण सगळ्यांनी मिळून इथं देऊया, ज्याच्यामुळे आपल्याला रोजचं कोऑर्डिनेशन सगळ्यांच्याकडे व्यवस्थित पोहोचेल आणि एकमेकांना सहकार्य करता येईल. पुन्हा एकदा इथे उपस्थित सर्वांचा मी आभार मानतो. चहा नाश्त्याची व्यवस्था केली, ते घ्यावं आणि मग निघावं. कुणाला काही सूचना मांडायच्या असतील, काही करायच्या असतील तर इथे ही सगळी मंडळी उपस्थित आहेत, तर तुम्ही इथं सांगू शकता.